नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मित्रांनो, युक्रेन विकला गेला, कवडीमोलाने विकला गेला. काहीही त्यांच्यासाठी चॉईस उरलेला नाहीये. कोणी यावं लचके तोडून न्यावे अशी अवस्था त्या युक्रेनची झालेली आहे. आणि ही सगळी का झाली? सगळ्या जगाला तुम्ही दोष द्यायचं म्हटलं तरी देखील हाताचे पाची पाची बोटं जी आहेत ती तुमच्याकडे स्वतःकडे वळत असतात. आणि ह्या सगळ्या दुर्दशेला खुद्द युक्रेन जबाबदार आहे हे आपल्याला विसरून चालत नाही. कारण युक्रेन हो म्हणला नसता तर तिथे युद्ध होऊच शकलं नसतं. आपली भूमी युद्धासाठी उघडी करून देणं ही युक्रेनची चूक होती. रशिया वाटाघाटीसाठी तयार होता, बोलण्यासाठी तयार होता, पण युक्रेन गेला नाही. का गेला नाही? कारण ब्रिटनने सांगितलं की आता माघार घ्यायची नाही. ब्रिटनचं ऐकलं, युरोपियन युनियनच्या लीडर्सचं ऐकलं आणि परिस्थिती काय उद्भवलेली आहे बघा. आज कोणी उरलेलं नाहीये. जनता सगळी लिटरली ज्याला आपण म्हणतो ना देशोधडीला लागलेले आहेत. जवळजवळ पंचवीस तीस लाख युक्रेनचे नागरिक हे पोलंडमध्ये जाऊन तिथे आसरा घेतलाय, उर्वरित देशांमध्ये सुद्धा आसरा घेतलाय. जे कोणी देशामध्ये राहिले त्यांच्यामधल्या तरुण व्यक्तींना सैन्यामध्ये जबरदस्तीने भरती करण्यात आलं आणि ती सगळी माणसं मारून टाकली गेली आहेत. युद्धामध्ये कामी आली, देशासाठी काही उपयोग झाला नाही, काहीही उपयोग झाला नाही. या सगळ्यामध्ये जे थंड रक्तानी केवळ पैशाची लूट करत उभे राहिले, उघड्या डोळ्याने ती लूट बघत राहिले, ते खरे दोषी आहेत. पण त्यांच्यापर्यंत साखळदंड पोचणार कसे हा प्रश्न आहे. अतिशय करुण अशी अवस्था. मला त्या युक्रेनी जनतेचं फार वाईट वाटतं. ते त्यांनी जे भोगलं चार वर्ष, कारण त्यांना धड त्यांचा देश सोडता येत नाही, त्यांना कुठे परागांदा होता येत नाही, ते तिथे अडकून पडलेले आहेत. कधी हल्ले होतील, काय होतील सांगता येत नाही. तरी देखील एक गोष्ट आहे, पुतीन यांच्या मनामध्ये युक्रेनी जनतेबद्दल जे थोडंफार प्रेम उरलेलं आहे त्यामुळे त्यांनी होता होई तो नागरी वस्त्यांवरती हल्ले करायचं टाळलेलं आहे. तरी सुद्धा ज्या देशामध्ये युद्ध सुरू असतं त्या जनतेचे हाल जे आहेत, चार वर्ष युद्ध चाललेलं आहे, ते हाल कोणी कुत्रं खात नाही आता. हा व्हिडिओ मी कशासाठी करते आहे आणि युक्रेनची ही जी दयनीय अवस्था आहे ती तुम्हाला का सांगते आहे, ती तुम्हाला सांगण्याची गरज आहे. कारण हेच सगळे धडे आज भारतासाठी फार महत्वाचे ठरणार आहेत, फार उपयुक्त ठरणार आहेत.
ज्या डोनाल्ड ट्रम्प यांनी आतापर्यंत फार मोठा एक त्यांना मोठा अभिमान वाटतो, मी हे युद्ध थांबवलं, मी ते युद्ध थांबवलं, मी इराणचं युद्ध थांबवलं, मी रवांडातलं युद्ध थांबवलं, मी अझरबैजान आर्मेनियातलं युद्ध थांबवलं आणि आता रशिया युक्रेन जे चार वर्ष चाललेलं युद्ध आहे ते मी थांबवतो आहे. अशा अशा डोनाल्ड ट्रम्पना भारत पाकिस्तान युद्ध जर का थांबवलं आपण, तो संघर्ष थांबवला तर ते मोराचं पीस आपल्या मुकुटात घालायला ते किती उत्सुक असतील नुसती कल्पना करा. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ते केवळ अनेक लोक आता बोलतायत की त्यांना नोबेल प्राइज पाहिजे आणि ते फार खुश होतात आणि एकेकाची रेकमेंडेशन जसजशी जात आहेत, शिफारसी जात आहेत तसतसे ते खुश होतात. आमच्या इस्रायलच्या नेत्यांनाहून सुद्धा त्यांचं रेकमेंडेशन केलं, शिफारस केली की तुम्हाला तुम्हाला तर नोबेल प्राइज मिळायला पाहिजे म्हणून. पण मला त्या स्टोरीमध्ये फारसं तथ्य वाटत नाही. मूळ गोष्टीवरून लक्ष उडवण्यासाठी या गोष्टी सगळ्या हवेत सोडल्या जातात आणि त्या कदाचित त्याच्यात पाच दहा टक्के तथ्य असेल सुद्धा, पण तेच मुख्य कारण आहे असं जे दाखवलं जातं त्यावर मी विशेष विश्वास ठेवत नाही. मग मी विश्वास कशावर ठेवते हे मी तुम्हाला माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे या अगोदर जो प्रसिद्ध झाला त्याच्यात सांगितलेलं आहे की जो संघर्ष डीप स्टेट बरोबरचा ट्रम्प यांचा चाललेला आहे ते मूळ कारण आहे. त्यांना संपूर्ण जगभरचे संघर्ष थांबवायचे आहे, कारण संघर्ष चालू राहिले तर शस्त्रास्त्र विकली जातात आणि वेपन्स लॉबी मोठी होते, वेपन्स लॉबी मोठी होते तोवर ते डीप स्टेटचे डावे उजवे हात आहेत, त्यांना कमजोर करायचं तर मुळात जगामधले संघर्ष शून्यावर आणायला लागतील. भारत आणि पाकिस्तान मधला संघर्ष हा असाच काहीतरी गंभीर आहे असं डोनाल्ड ट्रम्प यांचे जे कोणी सल्लागार आहेत त्यांनी त्यांना पटवलेलं आहे की भारत आणि पाकिस्तान हा संघर्ष फार जुना आहे आणि तो असा तसा मिटणार नाहीये. हा संघर्ष त्याला म्हणतात ना सर्जी सर्जरी करून सरळ करायचा संघर्ष आहे असं त्यांची खात्री पटलेली आहे. आणि म्हणून या सगळ्यानंतरच डोनाल्ड ट्रम्प यांना जर का मोह झाला की भारत आणि पाकिस्तान यांचे कान उपटायचे आणि त्यांना टेबलावरती बसवायचं, तर मला नवल नाही वाटत. त्यांनी तो प्रयत्न केला सुद्धा. जी सेवनच्या बैठकीसाठी ते बैठक अर्धवट सोडून परतले आणि शिवाय तिथे आलेल्या मोदींना त्यांनी फोन करून सांगितलं फोनवर की तुम्ही माझ्या भेटीसाठी वॉशिंग्टन डीसीला या. त्याच डीसीच्या भेटीमध्ये तिथे जनरल आसिम मुनीर बसलेले होते आणि त्यांना भोजनाचं निमंत्रण होतं. तेव्हा त्याच एका टेबलवरती दोन नेते बसलेत आणि आपण जसा समेट केला किंवा त्यांच्यामध्ये वाटाघाटी घडवून आणल्या असं एक नाटक त्यांना रंगवायचं होतं.
ट्रम्प यांना, आणि म्हणून ते मोदींना बोलवत होते. मोदींना उंदराचा वास बरोबर आला, फार लांबून आला, ते जायचं त्यांनी टाळलं. उत्तम केलं काम, अतिशय काम उत्तम केलं. पण कल्पना करा मित्रांनो की भारत आणि पाकिस्तान ह्यांच्यामधला संघर्ष काय आहे, आणि हा संघर्ष अशी अमेरिका मध्ये पाय टाकून कोणी त्यांना आमंत्रण दिले, निदान भारताने तर दिलेलं नाहीये आमंत्रण की हा संघर्ष आमचा सोडवा हो, आम्हाला वाचवा हो, असं काय आम्ही म्हणायला गेलेलं नाही. मग पाकिस्तानची बाजू ऐकायची, भारताची बाजू कोणी त्यांना सांगणारा तिथे नाही, आणि त्यांची त्यांनी तेवढी तसदी पण घेतलेली नाही. ती तसदी न घेता त्यांना संघर्ष मात्र सोडवायचा आहे. उद्या जर का तुम्हाला कोणी सांगितलं, आज युक्रेनला काय सांगितलं गेलं, मी का म्हटलं कवडी मोलाने युक्रेन विकला गेला, त्याचा विचार करा. युक्रेनचा फार मोठा भूप्रदेश आज रशियाने जिंकून टाकलेला आहे आणि तो परत मिळण्याची शक्यता नाही, कारण रशियाने त्याला स्पष्ट नकार दिलेला आहे. तेव्हा त्या भूमी हाता हातची जाणं ह्याच्यावरती काळी रेघ ओढली गेलेली आहे आणि ते युक्रेनला मान्य करावं लागणार आहे. एक वेळ युक्रेन मनामध्ये असं म्हणेल की ठीक आहे, मी आता मान्य करतो, दहा वर्षांनी मी शक्तिमान होईन, समर्थ होईन, तेव्हा माझे प्रदेश मी पुन्हा जिंकून घेईन. पण त्या पाच दहा वर्षांसाठी का होईना त्यांना तो तोडगा आज ऐकावा लागणार आहे. प्रश्न तिथेच सुटणार नाहीये. युक्रेनमध्ये जी काही खनिज संपदा आहे ती खनिज संपदा अमेरिकेने त्याच्यावर आपला दावा केलेला आहे. म्हणजे हे मोठे सांगतात की आम्ही तुम्हाला मदत केली, आम्ही तुम्हाला मदत केली, प्रत्यक्षात काय जो काही खर्च झालाय तो वसूल कसा करायचा ह्याचे हिशोब सुद्धा चालू आहे, ह्याचेही हिशोब चालू आहे. तेच भारताच्या बाबतीत घडणार नाही कशावरून? उद्या तुम्हाला जर का सांगितलं की पाकव्याप्त काश्मीर असेल किंवा गिलगिट बाल्टिस्तान असेल ह्यांच्यावरचा हक्क सोडा, तो प्रदेश तुमच्या हातात कधी नव्हताच, तो अक्साई चीन तुमच्या हातात कधी नव्हताच, शक्सगम व्हॅली हातात तुमच्या नव्हतीच कधी, तेव्हा तुमचा कसला आलाय दावा त्याच्यावरती, हा दावा विसरून जा आणि हा जो क्लेम आहे तो कायमचा मान्य करा. असं जर का तुम्हाला कोणी सांगितलं तर तुमच्या घशाखाली उतरेल का हा तोडगा? तुमच्या घशाखाली उतरेल का? आणि हे होणारच नाही ह्याची तुम्ही हमी देऊ शकता का? प्रकरण तिथपर्यंतच थांबणार नाहीये. पाकिस्तानमधून बाहेर पडायला उत्सुक असलेले त्यांचे बलुचिस्तान असतील, पख्तुनिस्तान असतील किंवा सिंध असतील, हे जे प्रांत आहेत ह्या प्रांताचा सुद्धा बटवारा केला जाऊ शकतो. पुन्हा एकदा विभाजन, पुन्हा एकदा फाळणी, आणि मग ती फाळणी, ती विभागणी ती कोणाच्या फायद्याची होणार आहे? या सगळ्यांना कदाचित स्वतःला भारताशी जोडून घ्यायची इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण होऊ दिली जाईल असं वाटतंय तुम्हाला? अमेरिकेसारखी महाशक्ती जर का पाकिस्तानामध्ये पाय टाकून बसली तर ते भारताला सुद्धा अवघड जाणार आहे.
मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला तो प्रश्न सोडवायचा आहे आणि तो कसा सोडवायचा आहे ह्याचा विचार करा. युक्रेनचं तिकडे जे काय झालं ते झालं, त्यांचा समेट ते बघून घेतील, पुढे काय करायचं हे त्यांचं ते ठरवतील, पण आपलं काय? या पडछायेपासून आपण फार लांब नाही आहोत, पण लांब नाही आहोत आणि म्हणूनच सावधगिरीची गरज आहे. मोदी ते करतायत. मला खात्री आहे की ज्या पद्धतीमध्ये त्यांनी पावलं उचलली, रशियाशी दोस्ती केली आहे, आज चीनशी सुद्धा दोस्ती केली आहे, त्याची कारण ही आहेत मित्रांनो. आपण नेहमी म्हणत होतो, जेव्हा जनरल बिपिन रावत होते त्यावेळी ते म्हणत होते की भारताला अडीच आघाडीवरती युद्ध लढावं लागणार आहे. त्या अडीच आघाडीचं मोदींनी आता एक आघाडी वजा केली आहे, दीड आघाडी, आणि आतली जी आघाडी आहे अर्धी आघाडी, त्यातले सुद्धा सगळे बेकायदेशीर घुसखोर जे आहेत त्यांना बाहेर काढायचं काम चाललेलं आहे बांगलादेशी आणि रोहिंग्यांना. ही अर्धी आघाडी होती सगळी, ती तुमच्यामध्ये आणून घुसलेले होते. हे झाल्यानंतर अडीच आघाडीची एक आघाडी कशी होईल ह्याच्यावरती मोदींनी भर दिलेला आहे, तो उगाच दिलेला नाही. तेव्हा भारताच्या परिसरामध्ये, आपल्या परसदारामध्ये महाशक्तींचं आगमन होणार आहे आणि ते आगमन होत असताना हा प्रदेश जो आहे तो त्यांनी घशाखाली आपल्या घालू नये म्हणून आपल्याला हालचाली कराव्या लागणार आहेत. बलुचिस्तानची खनिज संपत्ती अशीच कवडी मोलाने विकली जाईल, अशीच कवडी मोलाने विकली जाईल जर आपण त्याच्यामध्ये पुढाकार घेतला नाही, हस्तक्षेप केला नाही तर. पण तो हस्तक्षेप करताना, तो पुढाकार घेताना आपल्याला विचार करावा लागणार आहे की आपली गाठ कोणाशी पडली आहे. आपली गाठ आता इथून पुढे निर्बल असलेल्या पाकिस्तानशी नाही पडलेली, आपली गाठ कदाचित अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प ह्यांच्याशी पडणार आहे. आणि म्हणून ही परिस्थिती जेव्हा मी बघते तेव्हा मला असं कधीतरी वाटतं की ते पंचवीस टक्के टेरिफ आहे, ते काही लोक म्हणतात तो पंधरावरती येण्याची शक्यता आहे, काही जण म्हणतात की तो जो ऍडिशनल टेरिफ लावलाय पंचवीस टक्क्याचा, कारण आपण भारत रशियाकडून तेल विकत घेत होतो, तो कदाचित जाईल जाऊ शकतो. ह्या सगळ्यावरती मी फार कमी विश्वास ठेवते. कदाचित ते सगळं होईल सुद्धा, व्यापारासाठी म्हणून अमेरिका सुरळीत होईल सुद्धा, परंतु ही जी स्ट्रॅटेजिक धोरणं त्यांची जी ध्येय ठरलेली आहेत, या ध्येयांचं काय होणार आहे? भारतीय उपखंडामध्ये अमेरिका जी ढवळाढवळ करते आहे त्याच्यापासून ती दूर जाणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. आणि मग पुन्हा एकदा तुमच्यावरती दबाव टाकायचा, तुमच्यावरचे टेरिफ हे पन्नास टक्क्याचे शंभर टक्के, सातशे टक्के, हजार टक्के कशावरून होणार नाहीये.
त्याला धीराने तोंड देणं हे आपल्या हातामध्ये आहे आणि त्याची पूर्वतयारी करणं. ही पूर्वतयारी जी आहे ना त्याच्यामध्ये आपले पंतप्रधान मोदी हे माहीर आहेत, वाकबगार आहेत. भारताने या टेरिफ संकट आपल्यावर येणार हे कदाचित खूप आधी मला वाटतं त्यांना त्याची जाणीव झाली असेल, मार्च एप्रिलमध्येच जाणीव झाली आणि त्यांनी पावलं उचलायला सुरुवात केली आहे. त्याचा परिणाम तुम्हाला आता हळूहळू दिसायला लागलेला आहे. त्याच्यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे की नाही अमेरिकेने घेतला माल, अमेरिकेमध्ये आपला माल विकला नाही गेला अति अतिरिक्त कर लावल्यामुळे, तरी बेहत्तर भारताची जी विक्री आहे ती विक्री तशीच चालू राहावी म्हणून नव्या नव्या बाजारपेठा शोधण्याचं आणि काबीज करण्याचं काम हातामध्ये घ्यावं लागलेलं आहे. कदाचित अमेरिकेने हे सगळं केलं नसतं तर आपण नव्या बाजारपेठा इतक्या जोमाने, इतक्या चेवाने कदाचित शोधल्या सुद्धा नसत्या. आणि मग समजा अमेरिका ही उघडी झाली आणि ह्या नवीन बाजारपेठा हातात आल्या तर विक्री तर वाढून जाईल, म्हणजे आधीची विक्री होती ती तशीच राहील आणि शिवाय ही नवीन जी मिळते ती येईल. कोणी सांगावं काय आहे भविष्यामध्ये? संधी, जसं संकट येतं ती संकट संधींची ताट भरून आणतात, हे मोदींचं वाक्य आहे आणि ते त्याच्यामध्ये कसूर करणार नाहीत. परंतु आजच्या घडीला मात्र ही गोष्ट आपल्याला विसरता येणार नाही. जेव्हा मी डोनाल्ड ट्रम्प यांचं अभिनंदन केलं की त्यांनी आज डीप स्टेटला धडा शिकवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात त्यांना किंचित का होईना यश आलेलं आपल्याला दिसतंय, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन जरूर करीन. पण एक भारतीय म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा मला त्रास होणार आहे आणि त्या त्रासासाठी मला माझी स्वतंत्र व्यवस्था करावी लागणार आहे, ही गोष्ट नक्की. आम्ही भारत कुठेही आड नाहीये. डोनाल्ड ट्रम्प यांना मेक अमेरिका ग्रेट अगेन करायचं असेल त्यांनी करावं, त्यांना डीप स्टेटशी लढा द्यायचा असेल त्यांनी द्यावा, त्याच्यासाठी भारताचा बळी जाऊ नये, आमचा बोकड कापू नका तुम्ही, एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्हाला युक्रेन व्हायचं नाहीये, आम्हाला नसता बळी आमचा द्यायचा नाहीये, कवडी मोलांनी आम्हाला स्वतःला विकून घ्यायचं नाहीये. ही गोष्ट प्रत्येक भारतीयाला कळते आणि हे सगळं आमचं संरक्षण देणाऱ्या आणि घडवून आणणाऱ्या पंतप्रधानाच्या मागे भारतीय जनता उभी आहे हे एकदा त्या अमेरिकेला दाखवून देण्याची गरज आहे. अगदी थोड्या काळामध्ये ह्या संकटाला सुरुवात होईल, तुम्ही बघत राहा आणि तेव्हा आपण त्याचा फॉलोअप जरूर घेऊ. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्यात. नमस्कार.